मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नमस्कार. शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पक्षाचे श्रीयुत सुनील परदेशी यांची शिवसेनेच्या युवासेना उपमहानगर प्रमुखपदी निवड झाली आहे. सुनील भाऊ, आपलं सन्मानच्या कार्यालयामध्ये मनापासून स्वागत. त्यांच्यासमोर गोविंद पडवळ आहेत, नितीन उगले आहेत, राहुल कुलते आहेत. आपलंही मनापासून स्वागत. आणि मी राकेश पवार यांना विनंती करतो की शिवसेनेचे युवासेना उपमहानगर प्रमुख श्रीयुत सुनील परदेशी यांचा त्यांनी सत्कार करावा. आपण आमच्या कार्यालयात आलेत, आमचा आपण सत्कार स्वीकारावा अशी विनंती करतो.
धन्यवाद.
याबरोबरच आपल्यासोबत गोविंद पडवळ आहेत, नितीन उगले आहेत, राहुल कुलते आहेत. आपलंही मी मनापासून स्वागत करतो. आणि शिवसेनेच्या युवासेना उपमहानगर प्रमुखपदी निवड झालेली आहे. काय तुमची काय भावना आहे, काय वाटतं तुम्हाला?
बाळासाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन, एकनाथ साहेब शिंदे यांच्या, मुख्यमंत्री यांच्या विचारांना प्रेरित होऊन आम्ही युवासेनेत प्रवेश करून पक्षाने जी काही जबाबदारी सोपवलेली आहे ती आम्ही व्यवस्थित पार पाडू. सर्व युवकांना सोबत घेऊन पक्षाच्या संघटनेत एक मजबूत फळी तयार करून, व्यवस्थित संघटन करून पक्षवाढीसाठी हवं ते योगदान देऊ.
अच्छा, आम्ही कोणकोणचं मार्गदर्शन लाभलं?
अजयदादा बोरस्ते असतील, महानगर प्रमुख बंटी अण्णा तिदमे असतील, सहसंपर्क प्रमुख लवटे नाना असतील आणि इतर जे काही वरिष्ठ पदाधिकारी आहे, आमचे जसे प्रेरणास्थान दादाजी साहेब भुसे असतील, युवा सेनेचे सर्व असतील, आविष्कार दादा असतील, आम्हाला सर्वांचं मार्गदर्शन लाभून जी काही पक्षाने जबाबदारी आमच्यावर सोपवलेली आहे, युवकांची माझ्यासोबत जी काही संघटना आहे, येथील लोकसभा असेल, विधानसभा असेल, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, यात नक्कीच आमच्या युवकांचं मोठं योगदान असेल आणि पक्ष एक वेगळ्या विजयाच्या शिखरावर असेल असं आम्ही ठाम सांगतो. मी गंगापूरचा रहिवासी असून पक्षाने जी काही मोठी जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे, त्यांनी एक प्रकारे गंगापूर गावचा गौरवच झालेला आहे. आणि असं सांगू इच्छितो की गंगापूर गावाचं नाव हे मी खूप मोठ्यात मोठ्या पातळीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
ठीक. श्रीयुत सुनील परदेशी हे सन्मानच्या कार्यालयात आले आणि सन्मानचा आपण सत्कार स्वीकारला, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.